जात नाही. समाजात तो बाहेरचा माणूस मानला जातो, पण मनात तोही घरासाठी झुरतो. त्याच्या इच्छा, त्याचे छंद कधी पूर्ण होतात तर कधी काळाच्या पडद्याआड जातात. मध्यम वयात स्थैर्य येतं, पण एकटेपणाची जाणीव सुरू होते. मुलं मोठी होतात, दूर जातात आणि तो हळूहळू मागे सरतो. आजीव पातळीवर त्याचे योगदान अमूल असते, पण त्याला त्या त्यागाचं कधीच श्रेय दिलं जात नाही. त्याच्या चुकांवर समाज झडप घालतो, पण त्याच्या प्रयत्नांवर मौन पाळतो. वृद्धत्वाच्या काळात येतो. शरीर थकतं, पण मन अजूनही झुंज देतं. अनुभवाने परिपक्व झालेला पुरुष, पण कधी कधी विसरलेला, एकटा, शांत बसलेला. आठवणींमध्ये जगणं सुरू होतं. आप्तस्वय आप्तस्वकीयांची ओढ वाढत जाते. तो पूर्वीसारखा हसत नाही, पण त्याचं हसू अजूनही आधार देतं. अखेरचा टप्पा जीवनाचा सूर्यास्त. मृत्यू येतो शांतपणे, पण मागे राहतो त्याचा प्रवास, त्याने निभावलेली प्रत्येक भूमिका समाजासाठी ठरते एक शिलालेख. एक मुलगा, विद्यार्थी, मित्र, पती आणि शेवटी एक आजोबा. प्रत्येक टप्प्यावर वेगळं रूप. पुरुषाचं जीवन म्हणजे संघर्ष आणि समर्पण, जे अनेकदा न सांगता आठ गाठलेलं यश असतं. तोही रडतो, पण व्यक्त होत नाही. तोही थकतो, पण त्याचं चालणं थांबत नाही. तोही प्रेम करतो, पण व्यक्त करायचं विसरतो, कारण त्याला शिकवलं जातं, तू पुरुष आहेस, तू सहन कर. पण आता काळ बदलतोय. पुरुषही स्वतःला समजून घेतोय, भावनांना वाट देतोय, स्वत्व शोधतोय आणि नव्या पिढीला एक वेगळं उदाहरण देतोय. जन्मापासून मृत्यूपर्यंत हा प्रवास केवळ एक जीव नाही, तर अनेक नात्यांचा सारांश आहे. पुरुष म्हणजे नुसता एक कामा कमावणारा नाही, तर तोही एक भावना असलेला जीव आहे. त्याच्या वाटचालीला मान द्या, त्याच्या कर्तृत्वाचं कौतुक करा, कारण समाजात बदल घडण्या घडवण्यासाठी त्यालाही आधार, प्रेम आणि समज हवी असते. कशी वाटली पुरुषावरची पुरुषावरचा लेख मला नक्की कळवा कमेंटमध्ये. धन्यवाद.